मुंबई नाका पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. अवैधपणे गुटखा विक्री करण्याकरिता साठवणूक करणारा जेरबंद. मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हेशोध पथकातील नेमणुकीचे पोलीस अंमलदार फरीद इनामदार यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम प्रतिबंधित असलेला पान मसाला, सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करण्याकरिता रेणुकानगर सोसायटी, वडाळा, मध्य नाशिक समोरील वली कंपाऊंड जवळ उभा असल्याबाबत माहिती मिळाली असता सदरची माहिती वरिष्ठ पोलीस रक्षक श्री युवराज पत्की यांना कळवली असता अशांनी पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मिळालेल्या बातमीप्रमाणे रेणुकानगर सोसायटी, वडाळा नाका, नाशिक समोरील वॉल कंपाऊंड जवळ जाऊन खात्री केली असता एक इसम कंपाऊंड जवळ उभा असलेला दिसून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अझरुद्दीन हमीद शेख, वय वर्ष एकतीस, व्यवसाय चालक, हरिनगरी सोसायटी, जहागीरदार बाडा, बागबानपुरा, जुने नाशिक असे सांगून त्याच्या ताब्यात असलेल्या प्लास्टिक गोण्या एकूण पंधरा गोण्या तपासून पाहिले असता सदर प्लास्टिक गोण्यामध्ये एकूण एक लाख चौसष्ट हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला पान मसाला पदार्थ व सुगंधित तंबाखूचा माल म्हणजेच गुटखा मिळून आल्याने तो जप्त केलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त सह पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ सह पोलीस आयुक्त सरकारवाडा पो विभागाचे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस रक्षक युवराज पत्की, मुंबई नाका पोलिसांनी यशस्वीरित्या केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
मुंबई नाका पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार फरीद इनामदार यांना गुप्त बातमी मिळाली की रेणुकानगर सोसायटी वळा ना वडाळा नाका येथे एक इसम हा सुगंधित पान मसाला, गुटखा इत- इत्यादी प्रतिबंधित पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सोम P S I A P I Genje, police हवालदार टेमगर आणि त्यांची टीम यांनी सापळा रचून स- एक इसम नामे अझरुद्दीन हमीद शेख, वय एकतीस वर्ष, राहणार बागवानपुरा, नाशिक याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एकूण पंधरा गोण्या सुगंधित पान मसाला गुटखा हा प्रतिबंधित पदार्थ एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्र्याहत्तर ऑब्लिक तेवीस, कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे त्र्याहत्तर I P C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी अझरुद्दीन हमीद शेख याला गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तो सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याने सदरचा मुद्देमाल कुठून प्राप्त केला याचा तपास सुरू आहे. त्याबद्दल अधिक माहिती देण्यात येईल.